Hello friends, Ashwini Kitchen Hut माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. खमंग खुसखुशीत भाजणी पिठाचे थालीपीठची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. लाल मिरची पावडर न वापरता असा एक वाटण तयार करा, ठेचा तयार करा आणि त्याने तुमचं थालीपीठ जे बनवसाल ते खूप चविष्ट होणार. तर चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि जिरं. मिरचीचं प्रमाण, हिरवी मिरचीचं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता आवडीनुसार. लाल मिरची पावडर न वापरता हिरवी मिरची, आलं लसूण, कोथिंबीर, जिरं असं वाटण म्हणजे असा ठेचा तयार करून घेतला, तो वापरला तर ते थालीपीठ खूप छान असे चविष्ट होतात, खमंग होतात. तर एक मध्यम आकाराचा कांदा आहे, त्याचा अर्धा घेतला आहे, तो असा उभा चिरून घ्यायचा. कांद्याचे जे काप करून घेतले ते हाताने मोकळे करून घ्यायचे, कुस्करून घ्यायचे. तर आता इथे थालीपीठ साठी लागणारं जे पीठ आहे ते भाजणी, पूर्ण कडधान्य, डाळी सर्व एकत्र भाजून ते दळून त्याचं पीठ तयार केलेलं आहे. त्याचं थालीपीठाची भाजणीचं पीठ कसं बनवायचं याची रेसिपी लवकरच मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. त्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे भाजलेलं थालीपीठासाठी, त्यामध्ये दीड चम्मच, एक ते दीड चम्मच ठेचा वाटून घेतलेला आहे, तो म्हणजे अर्धा ठेचा याच्यामध्ये टाकलेला आहे. चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी दीड चम्मच वाटून घेतलेला ठेचा आहे तो टाकलेला आहे. पीठ थोडं जास्त घेतलं तर पूर्ण ठेचा वापरा. तर आता इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये खूप छान असं तयार होते थालीपीठ. पाव चम्मच हळद, अर्धा लिंबाचा रस पिळून टाकलेला आहे. त्याऐवजी तुम्ही इथं दही वापरू शकता. निंबू असेल तर निंबाचा वापर करा किंवा दही टाका. दही टाकताना पाव वाटी म्हणजेच तीन एक चम्मच दही याच्यामध्ये ॲड करा. आणि एक माप तेल टाकलेलं आहे. तेल यासाठी टीप, थालीपीठ छान खमंग तर होतेच, खुसखुशीत राहण्यासाठी भरपूर काळ व्यव असं छान मऊ राहण्यासाठी म्हणजे ते वातड नाही व्हावे थालीपीठचे थालीपीठ, त्यासाठी याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करा. मी इथे एक माप थोडं जास्त तेल ॲड केलं आहे, तुम्ही कमीही करू शकता, त्याऐवजी तूपही टाकू शकता. आणि दोन चम्मच तीळ टाकलेलं आहे. आता हे सर्व पाणी न टाकता सुरुवातीला एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं. जसं आपण चपातीला कणिक मळतो तशीच मळायची, फक्त थोडीशी सैलसर मळायची, जास्त घट्ट नाही मळायची.
खूप छान असे थालीपीठ होतात. तुम्हाला कुठं बाहेर जायचं आहे, प्रवास करायचा आहे, दोन दिवस थालीपीठ अगदी छान राहते. थोडं तेल जास्त टाकून छान खरपूस भाजून घ्यायचे तर तुमचं हे थालीपीठ अजिबात खराब होत नाही. त्यामध्ये फक्त कांदा नाही टाकायचा. तर खूप छान असे थालीपीठ होतात नाश्त्यासाठी आणि अगदी पौष्टिक आहेत मुलांना सर्वांसाठी, कारण आपण इथे सर्व कडधान्य, डाळी सर्वांचा वापर करून थालीपीठाची भाजणी तयार केलेली आहे. तर अर्थातच हे खूप पौष्टिक आहे, मुलांना आवर्जून द्यावं. तर एक कॉटनचा सुती कापड घ्यायचा, पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा, पिळून घ्यायचा आणि चपातीला घेतो आपण तेवढासा एक गोळा घ्यायचा, थोडासा मोठा घ्यायचा. त्याला छान असं गोल चपातीच्या उंडाला जसा आपण आकार देतो गोल तसा द्यायचा आणि पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा. थालीपीठ थालीपीठाची जी भाजणी आहे ती कशी तयार कर भाजणी कशी बनवायची तर ते मी लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणार आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे, कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि थोडंसं तेल खाली टाकून घ्यायचं. तेलाऐवजी तूप टाका, लोणी टाका आणि त्यानंतर थापून घेतलेले थालीपीठ टाकलेलं आहे. खमंग खरपूस अशा दोन्ही साईड भाजून घ्यायच्या. अगदी झटपट तयार होते नाश्त्यासाठी, मुलांना डब्यासाठी किंवा तुम्हाला दुपारी काय बनवायचं आहे विचारत असेल तर मग असं थालीपीठ बनवून लगेच खाऊ शकता लोणच्याबरोबर, दह्याबरोबर. तर एक खूप छान असं ऑप्शन आहे, नक्कीच बनवून बघा. आणि एकदा आपण पीठ एखादं किलो तरी भाजणी पीठ तयार करून आणलं तर ते भरपूर दिवस जातं आणि त्याचे वेगवेगळे प्रकारही आपण करू शकतो. तर मी त्याचे वेगळे प्रकार आणखीनही तुम्हाला माझ्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर असेच नवनवीन आणि छान रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर अगदी खमंग असं मस्तपैकी खुसखुशीत थालीपीठ तयार झालेलं आहे. तुम्ही लोणच्याबरोबर खा, लिंबाच्या लोणच्याबरोबर खा, कैरीच्या लोणच्याबरोबर खा, दह्याबरोबर, कुठल्याही चटणीबरोबर अप्रतिम लागते. किंवा छान खरपूस भाजून घ्यायचं, थोडंसं कडक भाजून घ्यायचं आणि चहा बनवायचा आणि चहाबरोबरही खूप छान लागणार. तसं आपण सर्व कडधान्य, डाळी किंवा गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी हे सर्व एकत्र मिळून खाऊ नाही शकत. तर त्यासाठी असं काहीतरी बनवायचं की जेणेकरून सर्व खातील आणि आपल्या शरीराला सगळंच काही मिळणार, मुलंही खातील. तर असे थालीपीठ नक्की बनवून बघा.
आणि थालीपीठ मस्तपैकी तयार झालेलं आहे. खमंग खुसखुशीत थालीपीठ तयार झालेलं आहे. तर नक्की बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन दादा ताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.